मीनाताई ठाकरे यांची आज जयंती आहे आणि त्याच जयंतीनिमित्त शिवाजी पार्क येथे अनेक कार्यकर्ते जमलेले आपल्याला पाहायला मिळते.
वहिनी साहेब आणि पक्षप्रमुख महासाहेबांना पुष्पहार अर्पण करून त्यांचं दर्शन घेत आहेत.
आणि आताची महत्त्वाची अपडेट की Uddhav Thackreay आणि त्यांचं सहकुटुंब या ठिकाणी आपल्याला पोहोचलेलं दिसतंय आणि Uddhav Thackreay आणि रश्मी ठाकरे हे आपल्याला दिसतात आणि त्यांच्याकडून मीनाताई ठाकरे यांना अभिवादन करण्यात येत आहे.
या कार्यक्रमाकरिता विभागातील शिवसेनेचे सर्व शिवसेनेचे महासाहेब.
तर मीनाताई ठाकरे यांची आज जयंती आहे आणि त्यांच्या जयंतीनिमित्त शिवाजी पार्कवर अनेक कार्यकर्ते आपल्याला दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे.
हार अर्पण केल्याच्या कार्यक्रमानंतर या ठिकाणी मगाशी जाहीर केल्याप्रमाणे
त्यांच्याकडून मीनाताई ठाकरे यांना अभिवादन करण्यात येत आहे.
ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम होईल.
तर आता Uddhav Thackreay सध्या आपल्याला पोहोचल्याचं दिसतंय. सहकुटुंबासमवेत त्यांनी मीनाताई ठाकरे यांना अभिवादन केलंय. तर आज दिवसभरात विविध कार्यक्रमांचं सुद्धा शिवाजी पार्कवर आयोजन करण्यात येत आहे. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. सोबतच या ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे आणि आता Uddhav Thackreay आणि त्यांचं सर्व कुटुंब या ठिकाणी आपल्याला पोहोचल्याचं दिसतंय आणि त्यांच्याकडून मीनाताई ठाकरे यांना अभिवादन करण्यात येत आहे. तर शिवाजी पार्कमधील आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय पुढारी न्यूजवर. तर दादरमधील शिवाजी पार्कवर मीनाताई ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज दिवसभरात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये प्रामुख्याने भजन या सुद्धा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय आणि आता Uddhav Thackreay आणि त्यांचं सहकुटुंब या ठिकाणी आपल्याला पोहोचल्याचं दिसतंय आणि थोड्याच वेळात Uddhav Thackreay माध्यमांशी सुद्धा संवाद साधणार आहेत. तर आपण पाहू शकतो Uddhav Thackreay त्यांच्या समवेत रश्मी ठाकरे आपल्याला या ठिकाणी दिसतायत आणि या दोघांकडून मीनाताई ठाकरे यांना अभिवादन सुद्धा करण्यात आलंय. तर अनेक कार्यकर्ते सुद्धा आपल्याला शिवाजी पार्क येथे जमलेले दिसतायत. तर शिवाजी पार्कमधून आपण ही लाईव्ह दृश्य सध्या पाहतोय.
ठीक आहे ना, सगळे शांत राहा. हा, तुम्ही मागे व्हा. हे बाबा,
तर मीनाताई ठाकरे यांना अभिवादन करण्यासाठी अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. सकाळपासूनच त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. सकाळपासूनच अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केली आहे.
आज 6 जानेवारी म्हणजे माचा जन्मदिवस असतो आणि त्या निमित्ताने दरवर्षी माला अभिवादन करायला आम्ही इथे येत असतो.
तसंच आज अभिवादन केलेलं आहे. आज 6 जानेवारी आहे आणि नंतर 23 जानेवारी हा माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस. यावर्षी 23 जानेवारीला शिवसेनेचं शिबिर हे नाशिकला होणार आहे आणि त्याच संध्याकाळी 23 जानेवारीला अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब इथे शिवसेनेची जाहीर सभा सुद्धा आम्ही घेणार आहोत. एक आनंदाची गोष्ट अशी आहे की 22 जानेवारीला इतके वर्ष ज्याच्यासाठी संघर्ष करावा लागला होता आणि जवळपास 25-30 वर्षांनंतर न्यायालयाने Ram मंदिराच्या बाजूने निकाल दिला, त्या Ram मंदिराचं लोकार्पण होतोय आणि म्हणून आम्ही 22 जानेवारीला नाशिकमध्येच आणखीन एक मंदिर आहे ज्या मंदिराच्या प्रवेशासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साने गुरुजी यांना संघर्ष करावा लागला होता. राम हा माझा सुद्धा आहे, आमचा सुद्धा आहे हे सांगण्यासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. त्या काळाराम मंदिरामध्ये आम्ही जाऊन तिथेही रामाचं दर्शन घेऊ. साधारणतः 6:30च्या सुमारास संध्याकाळी 22 जानेवारीला आम्ही काळाराम मंदिरात जाऊ आणि नंतर एक 7:30च्या सुमारास आपल्याला सर्वांना कल्पना आहे की प्रभू रामचंद्र हे पंचवटीला सुद्धा काही काळ वास्तव्यास होते. त्यांच्या त्या वास्तव्याने पुनीत झालेला तो सगळा परिसर आहे आणि हे पावित्र्य लक्षात घेऊन आम्ही त्याच दिवशी संध्याकाळी 7:30ला गोदातीरी एक मोठी महाआरती सुद्धा घेणार आहोत. आपल्याला या निमित्ताने मी हे सांगतोय कारण 22 जानेवारीला कोण कोण जाणार, कोणाला आमंत्रण येणार, कोण जाणार, कोण येणार याच्यात मला अजिबात हे नाही, कारण हा अभिमानाचा, अस्मितेचा आणि आनंदाचा क्षण आहे. माझी एकच विनंती मी काही दिवसापूर्वी पण केली होती की Ram मंदिराचं लोकार्पण हा कार्यक्रम हा पूर्णपणे धार्मिक आणि अस्मितेचा असावा, त्याला राजकीय रंग येऊ नये. आणि नंतर ज्या वेळेला मला आणि आम्हाला सर्वांना वाटेल तेव्हा अयोध्येला सुद्धा आम्ही जाऊ, पण आत्ता मान पान याचा कोणी एक विचार न करता एक आनंदाचा क्षण आहे तो सगळ्यांनी साजरा करायला पाहिजे.
उद्धव साहेब, पण तुम्हाला याचं निमंत्रण आलेलं आहे का? काय कशा निमंत्रण, Ram मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण आलंय का? कारण
मी आत्ता बोललो त्याच्यामध्ये सगळे खुलासे आलेत.
सर,
23 तारखेला नाशिकला अनंत कान्हेरे मैदान गोल्फ क्लब इथे शिवसेनेची जाहीर सभा होणार आहे आणि त्याच दिवशी सकाळी म्हणजे दिवसभर शिवसेनेचं शिबिर सुद्धा होणार आहे.
माध्यमांशी संवाद साधत होते. तर Ram मंदिराचं लोकार्पण होतंय ही आनंदाची गोष्ट असल्याचं त्यांनी म्हटलंय.